ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या लीला. एकदा बाबांनी दासगणूला नामसप्ताह करायला सांगितला. दासगणू म्हणाले, पण सप्ताहात विठ्ठल प्रकटला पाहिजे. बाबा छातीवर हात ठेवून म्हणाले, हो हो, डाकोरनाथाची डंकापुरी, विठ्ठलाची पंढरी, हीच रणछोडदासाची द्वारकानगरी. नामसप्ताहाच्या समाप्तीला विठ्ठल दर्शन झाले. बाबा आलेल्या भक्तांना त्यांच्या त्यांच्या उपास्य दैवताच्या रूपात दर्शन द्यायचे, पण त्यासाठी त्याची तेवढी आर्तता आहे का हे मात्र नक्की तपासायचे. नंतर बाबा दासगणूंना म्हणाले, विठ्ठल पाटील आला होता ना, भेट झाली का त्याची? तो मोठा पळपुटा आहे बरं, आपली दृष्टी चुकली की पळ काढतो. भगवंतराव क्षीरसागरांचे वडील विठ्ठल भक्त होते. पूजेत विठ्ठलाची मूर्ती होती. वडील म मरण पावल्यावर त्या मूर्तीला पूजा नैवेद्य होत नव्हता. भगवंतराव जेव्हा शिर्डीला दर्शनाला आले म्हणजे बाबांनी त्यांना आणले, कारण बाबा म्हणायचे, या द्वारकामाईत माझ्या इच्छेशिवाय कोणीही पाऊल टाकू शकणार नाही. माझा भक्त हजार मैलावर असला तरी मी त्याला धरून आणतो. भगवंतरावांना बाबांनी अंतरीची खूण पटवली आणि त्या मूर्तीची पूजा करायला लावल्या. एकदा दासगणू प्रयागला निघाले. बाबा म्हणाले, हेच प्रयाग आहे, हवं तर प्रचिती बघ. दासगणूंनी विश्वासाने पायावर डोके ठेवले तर बाबांच्या पायातून गंगा यमुना प्रगटल्या. दासगणू धन्य झाले. बाबा म्हणायचे, सेवा करा, भजन करा, अनन्य शरणीय, मद्रूप व्हा, बाकी सर्व मी बघेल. तुम्ही फक्त सदैव माझे स्मरण करा. हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कुठेही असा, तुमच्या प्रत्येक कृतीची इत्थंभूत खबर मी इथे ठेवतो. कारण ते हृदयात वास करणारे परमात्मा होते ना. सदैव जीवाच्या जवळच एकाच वृक्षाच्या दोन फांद्यावर बसून साक्षीभावाने बघणारा शिवपक्षी म्हणजेच बाबा होते, नवे आहेत. आणि दुसरा कर्मफळांचे भक्षण करणारा जीवपक्षी म्हणजे त्यांचे भक्त. बाबा म्हणजे जगाच्या दृष्टीने वेडाफकीर.
एका हातात टमरेल, एका हातात झोळी. रोज दारोदार स्वतः भिक्षा मागायचे. ज्यांच्या घरची भिक्षा घेतली ते धन्य. भाजी, सांबार, ताक सगळं टमरेल्यात एकत्र घ्यायचे. भात भाकरी घ्यायला झोळी असायची. रुचकर बेचव हे काहीच नसायचं. जेव्हा मनाला येईल तेव्हा भिक्षेला निघायचे. दिवसातून बारा बारा वेळाही भिक्षा मागायची. आणलेलं अन्न मशिदीच्या कुंडीत ठेवायचे. कावळे कुत्रे त्यातलंच खायचे. मशिदीचं अंगण झाडणारी बाई त्यातूनच दहा बारा भाकरी न्यायची. तात्या कोतींची आई बायजाबाई पाटीत भाकरी घेऊन दुपारची रानावनात फिरायची. बाबांना खाऊ घातल्याशिवाय जेवायचे नाही. तात्यांचा आणि बायजाबाईंचा बाबांच्या चरणी दृढ विश्वास होता. पुढे बाबा मशिदीत राहायला आले. मग बायजाबाईचे कष्ट संपले. बाबा म्हणायचे, फकीरी अव्वल बादशाही, फकीरी ही चिंतन राही, अमिरी क्षणभंगूर पायी. तात्या बाबा म्हाळसापती मशिदीत झोपायचे. पूर्व पश्चिम उत्तरेला उशा करून पाय जुळवून झोपायचे. एक झोपू लागला की दुसऱ्याने त्याला जागवावे. असे चौदा वर्ष चालले. नंतर तात्या घरधनी झाल्यामुळे घरी झोपू लागला. शिर्डीच्या एका बाजूला राहते गाव आहे, दुसऱ्या बाजूला निमगाव. ह्या दोन गावांशिवाय बाबा कुठेही गेले नाही. तरीही सगळीकडे गेलेले असायचे. लांब लांबचे भक्त यायचे तेव्हा त्यांना अंतरखोणा पटवायचे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.